प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला तालुक्यात स्त्री जातीचं अर्भक सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. तर माणसातलं माणूस पण संपलं की काय असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तालुक्यातील लौकी येथे शेतात काम करणाऱ्या मजुरांना मक्याच्या शेतातून बाळाच्या रडण्याचा आवाज आला असता मजुरांनी आवाजाच्या दिशेने धाव घेतली. एका पोत्याखाली झाकलेल्या अवस्थेत आढळून आले. भारत भारत पेट्रोलियम हरिभाऊ कुंदे यांच्या शेतामध्ये हे अर्भक सापडल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरताच बघ्यांनी देखील गर्दी केली आहे. तापी पोपटमाळी गगन चिंतामण मोरे यांना हे बाळ आढळून आले. विठ्ठल कुंदे यांनी येथील पोलीस पाटलांमार्फत पोलिसांना ही बातमी कळवली आहे. मजूर जोडप्यानं विलंब न करता बाळाला येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले आहे. येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्वरित बाळावर उपचार सुरू करण्यात आले. बाळ सुखरूप असल्याचं डॉक्टरांनी सांगितले. मात्र सदर महिलेची जवळच प्रसूती झाल्याचं एकंदर परिस्थितीवरून दिसून येत आहे. तर हे अर्भक किमान तीन दिवसांचे असावे असा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केलाय. मात्र या प्रकारावरून माणसातलं माणूस पण संपलं की काय असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी विजय खांडेकरसह अयुब शाह, येवला.
चांगदेव कुंदे. मी मजूरचं काम झालं का नाही बघण्यासाठी गेले असता बाळाचा आवाज आल्यानंतर आम्ही ते बाळ अं, पाहिलं आणि यांना फोन केला. त्यानंतर काही नाही, मग बाळ उचललं, त्याला थोडं फडक्यात गुंडाळून आणि थोडं दूध बीध पाजण्याचा प्रयत्न केला. पोलीस पाटील म्हणे एक जण घेऊन चला, तर ही लेडीज घेऊन आली मोटरसायकलवर.
कशावर घेऊन आले तुम्ही? ओके.
आज लौकी शिरसगाव येथे हरिभाऊ कुंदे यांच्या शेतात एक साधारणतः एक दिवसाचं बाळ तेथील शेतमजुरांना बेवारस स्थितीत सापडले. त्वरित त्या बाळाला अ, उपजिल्हा रुग्णालय येवला येथे अ, पोच करण्यात आले आणि वरिष्ठांना तसं कळवण्यात आले. अजून मी पोलीस पाटील लौकी शिरसगाव विजय खांडेकर.